कसारा येथील फुगाळे गाव हद्दीत रविवारी दुचाकीवरून आलेले चोरटे आणि नागरिकांमध्ये थरार नाट्य घडले. मोकाट गुरे चोरण्याच्या हेतूने आलेल्या दुकलीचा ग्रामस्थांनी पाठलाग केल्याने चोरटे बैल रस्त्यातच सोडून फरार झाले. चोरटे आणि ग्रामस्थांमध्ये झटापटी झाल्याने चोरट्यांनी त्यातून पळ काढला आहे. चोरट्यांनी जवळ बाळगलेले श्रावण स्पोर्ट्स भोकरी नावाचे टी शर्ट, गुंगीचे इंजेक्शन आणि दोर त्यांच्याकडे सापडले आहेत. जनावरांना गुंगीचे इंजेक्शनाने बेशुद्ध करून त्यांना चारचाकी वाहनातून पळवून नेणारी टोळी कसारा पंचक्रोशीत कार्यरत झाली आहे. कसारा गावच्या आसपासच्या खेड्यांतील जनावरे दिवसरात्र मोकाट फिरत असतात. हीच संधी साधून रविवारी पहाटे दुचाकीवरून आलेल्या दोन जण फुगाळे गाव हद्दीत मोकळ्या जागेत बसलेल्या मोकाट एका बैलाला हकलत होते. ही बाब स्थानिकांच्या लक्षात येताच त्यांनी लागलीच दोघांना अडवून त्यांची विचारपूस केली. दोघांनी उडवाउडवीची उत्तरे देत ग्रामस्थांशी झटापटी करून दुचाकीसह धूम ठोकत फरार झाले. यापूर्वी देखील फुगाळे गावासह वाशाळा, कसारा बुद्रुक, मोखावणे, शिरोळ आदी गावातील पन्नासहून अधिक जनावरे चोरीला गेल्याचे घटना उघडकीस आल्या आहेत. याबाबत कसारा पोलीस ठाण्यात गुन्हे देखील दाखल झाले आहेत.